फ्युअल ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स, पुणे. जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त शिक्षणाच्या माध्यमातून सामाजिक परिवर्तन घडवणाऱ्या फ्युअल ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स, भुगाव, पुणे आणि संस्थापक श्री केतन देशपांडे, FUEL Friends Union for Energizing Lives या उपक्रमातून श्री देशपांडे यांनी हजारो विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन, कौशल्य विकास, स्कॉलरशिप आणि रोजगार संधी प्रदान करून त्यांच्या भविष्यासाठी नवी दिशा निर्माण केली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली फ्युएल बिझनेस स्कूल ही आधुनिक शिक्षण, उद्योगाभिमुख अभ्यासक्रम आणि कौशल्य प्रशिक्षण यांची प्रभावी सांगड घालून विद्यार्थ्यांच्या शिक्षण आणि संधीच्या समान हक्कांना बळकटी देते. सी एस आर उपक्रम, ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शन आणि रोजगाराभिमुख प्रशिक्षण या माध्यमातून फ्युएलनं युवा पिढीसाठी खऱ्या अर्थाने मानवतावादी शिक्षण चळवळ उभी केली आहे. विद्यार्थ्यांना सक्षम, कौशल्यसंपन्न आणि स्वाभिमानी बनवण्यासाठी केलेल्या या उल्लेखनीय योगदानाबद्दल मानवी हक्क संरक्षण आणि जागृती संस्था, फ्युएल ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे श्री केतन देशपांडे यांना विशेष कार्य मानवाधिकार पुरस्कार प्रदान करत आहे. समाजाला दिशा देणारे त्यांचे कार्य, त्यांच्या या कार्याला अधिक स्फूर्ती, बळ मिळावे, हीच या पुरस्कार देण्यामागची भावना.